जय शिवराय. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत करतो तुमचं कार्तिक ॲग्रोटेक या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा आपण एक महत्त्वाची माहिती व्हिडिओ स्वरूपात तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कापसाला कपाशीला पहिली महत्त्वाची फवारणी कधी करणं गरजेचं आहे आणि कोणती करणं गरजेचं आहे आणि ह्या फवारणीमुळे आपल्या कापूस पिकाला कपाशीला होणारे जबरदस्त फायदे कशा प्रकारे आहेत, तर त्याचीच माहिती आज मी तुम्हाला सांगतोय. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव आपल्या कार्तिक ॲग्रोटेक या चॅनलवरती सर्वप्रथम आलेले आहेत तर त्यांनी आता सबस्क्राईब करायचे आणि शेजारच्या घंटीला ऑल नोटिफिकेशन करायचा प्रयत्न करायचा मित्रांनो. कारण शेतकरी मित्रांनो, त्याचे कारण म्हणजे आपण कापूस लागवड पासून ते तर काढणीपर्यंत कमी खर्चात जबरदस्त उत्पन्न आणि उत्पादन कशा पद्धतीने घेता येईल त्याच्याकडे जास्त प्रमाणामध्ये आपण लक्ष देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. काही शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड केली आहे आणि काही शेतकऱ्यांना अजून कपाशीची लागवड करायची आहे. पण तुम्हाला ही पहिली फवारणी कितव्या दिवशी करणं गरजेचं आहे तर लक्षात घ्या, आपण कापूस लागवड केल्यानंतर पंधरा, वीस आणि पंचवीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला ही पहिली महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं आहे. कारण सुरुवातीच्या काळात आपल्या कपाशीची झाडे लहान असतात, छोटाली असतात, पण कोवळी पाने त्यामध्ये राहतात. त्यामुळे त्यात आपल्याला थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, रसशोषक किडी असतील, पांढरी माशी असेल, यांचा प्रादुर्भाव, यांचा अटॅक त्या पानांवर होत असतो. परिणामी आपले पाने हे चावली जातात, अन्नद्रव्य आपल्या कपाशीच्या रोपांना, झाडांना मिळत नाही आणि परिणामी पुढे जाऊन पुढे जाऊन आपल्या कपाशीच्या उत्पादनात घट दिसून येते. त्यामुळं आपल्याला ही पहिली फवारणी महत्त्वाची करतेवेळी एकतर पंधरा दिवसांनी करा, वीस दिवसांनी करा किंवा पंचवीस दिवसांच्या दरम्यान तरी करतेवेळी आपण त्यामध्ये आपल्याला कोणते घटक घटकांची फवारणी करणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला एक कीटक प्रभावी असे कीटकनाशक, ते देखील स्वस्तात मस्त गरजेचं आहे. तर कोणते घ्यायचे? तर कॉन्फिडॉर म्हणून हे एक कीटकनाशक आहे, तर हे आपल्याला त्यात घ्यायचे आहे. कॉन्फिडॉरचे प्रमाण मित्रांनो प्रतिपंप जो की तुमचा पंधरा लिटरचा असेल किंवा वीस लिटरचा असेल, तर त्यासाठी आपल्याला दहा एम एल प्रतिपंप घेऊन या कॉन्फिडॉरची फवारणी करायची आहे. त्यातच दुसरा देखील घटक घेणं गरजेचं आहे, पण काही शेतकऱ्यांना कॉन्फिडॉर उपलब्ध झाला नाही तर आपण ॲक्स्ट्रा ॲक्ट्रा हे देखील घेऊ शकतो आणि त्याची फवारणी एक फवारणी करू शकतो. ॲक्ट्राचे प्रमाण प्रतिपंपासाठी सहा ते सात ग्रॅम याप्रमाणे घेणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कपाशीला कापसाला पहिली जी महत्त्वाची फवारणी करतेवेळी त्यामध्ये आपल्याला प त्यामध्ये आपण पाहिला पहिला घटक पाहिला, आता दुसरा घटक कोणता घेणं गरजेचं आहे तर लक्षात घ्या. तर आपल्याला काय करायचे, तर एक आपल्याला टॉनिक घेणं गरजेचं आहे. आता हे टॉनिक कोणते घ्यायचे तर लक्षात घ्या, बायोविटा एक्स हे बी आय कंपनीचे टॉनिक आहे, तर हे आपल्याला त्यात घ्यायचे आहे. त्यामध्ये घटक सांगायचे झाले तर सीविड ॲक्ट्रा आणि काही प्रमाणात मायक्रोन्यूट्रॉन म्हणजेच अन्नद्रव्ये देखील आपल्या आपल्याला मिळतात. आता शेतकरी मित्रांनो, ह्या दोन्ही घटकांची एकत्रितरित्या आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. पण कीटकनाशक जे दोन सांगितले आहेत त्यापैकी तुम्हाला एक कोणतेही घ्यायचे आहे. आता बायोटा एक्सचे प्रमाण प्रतिपंपासाठी आपल्याला तीस एम एल याप्रमाणे घेऊन त्याची फवारणी करायची आहे. या फवारणीमुळे तुम्हाला कशा प्रकारे फायदे होणार आहेत ते मी तुम्हाला एकदा सांगतो. आपल्या सुरुवातीच्या काळात जी कोवळी पाने अस राहतात त्यावर थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, रसशोषक किडे असतील, पांढरी माशी असेल यांचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर हे आपण कीटकनाशक आणि टॉनिक फवारणी केल्यामुळे आपल्याला ह्या कीटकांचा नायनाट, किडींचा नायनाट झालेला दिसतो. त्याचबरोबर हे टॉनिक घेतल्यामुळे काय होते तर आपल्या कपाशीची जोमदार वाढ होते, तसेच फुटवे, त्याचबरोबर आपल्या कपाशीच्या पानांवरील अन्न द्रव्यांची संख्या जास्त प्रमाणात दिसते. हिरवीगार काळी भोर आपल्याला कपाशी बघण्यास मिळते आणि ह्या टॉनिकमुळे आपल्या कपाशीच्या पांढऱ्या मुळ्या आहेत त्यांची देखील जोमदार वाढ होण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माहितीला व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आणि तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला मित्रांनो, व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करायला विसरू नका. आणि भेटूया पुढील अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.